नमस्कार. आज जी रॅली निघणार आहे, अ, नक्की ती रॅली कोणत्या मार्गाने जाणार आहे आणि कशी कशी असणार, त्याबाबत काय थोडी माहिती द्यावी.
नमस्कार, मी Pradeep Tekode, Rotary Club of Golden Talegaon दाभाडेचा secretary. Sir, या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि Rotary Club of Golden Talegaon Dabhade यांच्या संयुक्त विद्यमाने आज ही जनजागृती रॅली आपण आयोजन केलेलं आहे आणि या रॅलीमध्ये तळेगाव शहरातील सर्व नगर परिषदेच्या शाळा, अनेक संस्था या ठिकाणी या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच आपण ह्या रॅलीमध्ये जनजागृती करणार आहोत. प्रत्येक चौकामध्ये एक एक पथनाट्य आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. या पथनाट्याच्या माध्यमातून आपण लोकांना आवाहन करणार आहे की आपण कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर करावा आणि या पृथ्वीतलावरती अवेअरनेस म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, <clears throat> एन्व्हायरमेंटला आपण मदत करा. अतिशय एन्व्हायरमेंटमध्ये प्लॅस्टिकचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि प्रदूषण हे वाढलेलं आहे आणि हे प्रदूषण घातक आहे आणि या प्लॅस्टिकमुळे किती आपल्याला त्रास होतो आहे हे आपल्याला सर्वात ज्ञात आहे. यामध्ये नागरिकांना आपण आवाहन करणार आहोत की ही प्लॅस्टिकमुक्त जबाबदारी ही प्रत्येक नागरिकाची आहे. आम्ही तर फक्त या ठिकाणी अवेअरनेस करणार आहोत, नगरपालिका त्या ठिकाणी अवेअरनेस करणार आहे, परंतु प्लॅस्टिकमुक्त ही आपल्या स्वतःपासून, आपल्या घरापासून आपण सुरुवात करायची आहे आणि एन्व्हायरमेंट आपण या ठिकाणी वाचवायचं आहे. या ठिकाणी न मारुती मंदिर चौक यापासून ही रॅली सुरुवात होणार आहे. त्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव या चौकामधून सरळ खांडगे पंपापर्यंत ती रॅली जाणार आहे. तिथून जिजामाता चौक, त्यानंतर शाळा चौक, गणपती चौक, त्या मार्गे सरळ बाजारपेठेतनं येऊन राजेंद्र चौक, तेलियाळी चौक आणि मारुती मंदिर चौक या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे. आणि आम्ही या ठिकाणी Rotary Club of Golden Talegaon दाभाडेच्या वतीने आवाहन करतो की आजपासून आम्ही ही प्लॅस्टिकमुक्त तळेगाव असा आम्ही हा संकल्प केलेला आणि या संकल्पासाठी तळेगावातील सर्व नागरिकांनी त्याला सहकार्य करावं आणि आपलं स्वच्छ सुंदर तळेगाव, प्लॅस्टिकमुक्त तळेगाव करण्याचा आपण या ठिकाणी संकल्प करूया. धन्यवाद. ही एक
दिलीपजी, कॉर्डलेस माईक आणा आपला. राकेश, राकेश, कॉर्डलेस माईक आणा आपला. तोपर्यंत ह्याच्यावरती चालू करा.
One two three start.
नमस्कार, आज आम्ही नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक, दोन व पाचच्या सर्व विद्यार्थी सादर करीत आहेत पथनाट्य. प्लास्टिक मुक्त भारत, प्लास्टिक मुक्त भारत.
बाजारात जायचे आहे. भाजी आणायची आहे. चिकन आणायचं आहे. दूध आणायचं आहे.
फळे आणायची आहेत.
मासे आणायचे आहे.
तांदूळ आणायचे आहे.
अंडी आणायची आहे. बटाटे घ्या ओ, बटाटे बटाटे घ्या ओ, बटाटे बटाटे. कांदे घ्या ओ, कांदे.
माईक द्या ना.
दादा, मला एक किलो कांदे, एक किलो बटाटे व एक किलो वांगी द्या. अरे बापरे, एवढ्या प्लास्टिकच्या पिशव्या! तुम्हाला माहित नाही का या प्लास्टिकच्या पिशव्या आपल्या जीवासाठी किती धोकादायक आहेत ते? हे घ्या, हे नको मला.
ठीक आहे ताई, ठीक आहे. भाजी मी प्लास्टिकच्या पिशवीत नाही, कागदाच्या पिशवीत दी. ठीक आहे. आज मी शिकलो की प्लास्टिकच्या भाजी मी प्लास्टिकच्या पिशवीत नाही, कागदाच्या पिशवीतच दी.
अच्छी बात है, अच्छी बात है.
प्लास्टिक एवढे हानिकारक असते की पावसाचे पाणी जमिनीच्या आतच जाऊ देत नाही.
प्लास्टिक एवढे हानिकारक असते की नगर परिषदचे लोक कचरा नेण्याच्या अगोदर जनावरांनी ते प्लास्टिक खाल्लेली असतात.
मग याला जाळूनच टाकू.
हो, जाळूनच टाकू, जाळूनच टाकू. मी प्लास्टिक आहे. तुम्ही जर मला जाळून टाकाल तर मी हवा प्रदूषित करून टाकेन व कोणत्या ना कोणत्या रूपात अमरच राहीन. आणि तुम्ही जर मी लोकांचा भक्षक आहे. हा हा हा.
मग आपण याला गटारीतच टाकून देऊया.
हो हो, गटारीत टाकून द्या, गटारीत टाकून द्या.
तुम्ही जर मला गटारीत टाकून द्याल तर मी गटारीत तुंबून टाकीन व पावसाळ्याच्या टायमात महापूर आणेल, कारण मी प्लास्टिक आहे, कोणत्या ना कोणत्या रूपात अमरच आहे.
अरे बापरे, हा एवढा मोठा भक्षक हा असा नाही ऐकणार.
हो हो, असं नाही ऐकणार, असं नाही ऐकणार.
मग आपण याला जमिनीतच पुरून टाकू.
हो हो, जमिनीत पुरून टाकू, जमिनीत पुरून टाकू.
तुम्ही जर मला जमिनीत पुरून टाकाल तर मी जमीन करून टाकेल आणि मी कोणत्या ना कोणत्या रूपात अमरच राहील, कारण मी प्लास्टिक आहे आणि लोकांचा भक्षकही आहे.
प्लास्टिकला घालूया, देशाला वाचूया. प्लास्टिकला घालूया, देशाला वाचूया.
छोड़ो प्लास्टिक थैली, हम सबने अपनानी, अपना जाओ कागज की थैली, काली नहीं पुरानी.
ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी. पर्यावरण स्वच्छ रहे ये दिल में बिठाए, कपड़े की थैली को अपना दोस्त बनाए, सब्जी बिन थैली के अपने घर पर लाए, ऐसे सबके दिल में अपनी जगह बनाए. यह दिखाकर प्लास्टिक को उसकी नानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी, ये सोच सयानी. या आपण सगळे मिळून शपथ घेऊया की प्लास्टिकचा उपयोग बंद करूया, प्लास्टिकचा उपयोग बंद करूया. धन्यवाद.
अतिशय.